गणपती व गणपती मूर्ती डेकोरेशन सर्व साहित्य मिळण्याचे एकमेव ठिकाण करगणी पोलीस स्टेशन समोर करगणी. श्री शॉपिंग मध्ये अवश्य भेट द्या. प्रकृती ठीक नसतानाही माननीय अनिलभाऊ आमदार मैदानात. विट्यात मराठा बांधवांच्या उपोषणाला सर्व स्तरातून भरभरून प्रतिसाद. प्रकृती ठीक नसतानाही आमदार अनिल भाऊ मराठा आरक्षणासाठी रस्त्यावर. मराठा आरक्षणाच्या लढ्यात माझी सर्व ताकद पणाला लावणार अनिल भाऊ बाबर. डॉक्टर आणि वकील संघटनासह मेडिकल असोसिएशन आंदोलनाचा पाठ.
प्रतिष्ठा देऊ या श्रमाला, दर्शन घडवू एकतेचे. आणि मराठ्यांच्या या एकतेचं दर्शन उभ्या हिंदुस्थानानं अनेक वेळेला आपल्याला घेतलेलं दिसून येतं. आणि जेव्हा जेव्हा मराठा एक साथ एका मागणी करता उभारलाय तेव्हा तेव्हा मराठ्यांनी इतिहास रचलेला आपल्याला दिसून येतो. मराठा तितका मेळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा असं म्हणणारे आपले समर्थ रामदास स्वामी. परंतु आज ही मागणी एका सामाजिक घटकाची नसून ही मागणी आहे काळ्या मातीची, ही मागणी आहे हरवत चाललेल्या शेतीची, ही मागणी आहे निधड्या छातीची, ही मागणी आहे मराठ्यांच्या ध्येयाची, मराठ्यांच्या धैर्याची, मराठ्यांच्या शौर्याची, मराठ्यांच्या न्यायाची, मराठ्यांच्या हक्काची. ही मागणी आहे मराठा आरक्षणाची. बोला एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की वंदे
लाख मराठा, जय, मातरम.
जेव्हा जेव्हा मराठा उभारलाय तेव्हा तेव्हा मराठ्यांनी इतिहास रचलेलाच आपल्याला दिसून येतं. मराठ्यांचा इतिहास आपण जर पाहिला या हिंदुस्थानाच्या इतिहासातला तर मराठे कायमच या देशासाठी मरायला आणि मारायला सक्षमपणे कायमच तयार होते. त्याच मराठ्यांवर आज आरक्षण मागण्याची वेळ येते. अगदी मी काल सुद्धा म्हणाले होते की ज्याप्रमाणे आपल्या राष्ट्रगीतामध्ये उल्लेख केला जातो, राष्ट्रगीत सुद्धा या महाराष्ट्राची ओळख मराठा याच नावाने ठेवतं. आपण राष्ट्रगीतात म्हणतो की पंजाब सिंध गुजरात मराठा, द्राविड उत्कल बंगा. ज्याप्रमाणे हा मराठा इथे महाराष्ट्राची ओळख आहे, याच मराठ्याला हिंदुस्थानचे पाटील म्हटलं तरी त्यात काही वावगं ठरणार नाही असं मला वाटतं. आणि याच मराठ्यांवर त्यांच्याच महाराष्ट्रामध्ये आज आरक्षण मागण्याची वेळ येते, त्यांच्याच घरात त्यांच्यावर आज रिझर्वेशन मागण्याची वेळ येते.
एवढंच नव्हे तर गेल्या सहा सात वर्षांपूर्वी निघालेला मराठा क्रांती मोर्चा असो, मराठा क्रांती मूक मोर्चा असो, मराठा क्रांती ठोक मोर्चा असो किंवा एकोणीसशे ब्याऐंशी साली मराठा आरक्षणाबाबत निघालेला सर्वात पहिला मोर्चा असोत, तेव्हापासून त्या चाळीस वर्षांनंतर मराठा आरक्षणाच्या मागणीकरता होणारी आंदोलनं असोत, उपोषणं असोत, कोर्टात योग्य त्या न्यायालयीन कारवाया लढून सुद्धा सातत्याने समाजात मराठा मराठा आरक्षणाची मागणी करून सुद्धा मराठा आरक्षणाचा प्रश्न हा आपल्याला प्रश्नच राहिलेला दिसून येतो. आणि खास करून शैक्षणिक क्षेत्रात मराठ्यांच्या विद्यार्थ्यांकडे जर गुणवत्ता नसेल आणि त्यांना नाकारलं तर यात काहीच वावगं नाही, पण गुणवत्ता असून, पात्रता असून नीट, सीईटी सारख्या एंट्रन्स एक्झाम मध्ये उत्तम गुण प्राप्त करून सुद्धा केवळ आणि केवळ आरक्षण नाही म्हणून विद्यार्थ्यांना संधीची दारं बंद होणार असतील तर मला एक विनंती करावीशी वाटते, खास करून शैक्षणिक क्षेत्रात जर का मराठ्यांना आरक्षण नसेल तर इतरांना जे आरक्षण दिलंय ते सुद्धा रद्द करावं आणि केवळ आणि केवळ केवळ आणि केवळ फक्त आणि फक्त शैक्षणिक गुणवत्तेच्या जोरावर, पात्रतेच्या जोरावर या क्षेत्रातल्या संधी उपलब्ध करून द्याव्यात अशी कळकळीची विनंती मला आपल्या सरकारला करावीशी वाटते. आज मी इथे एक विद्यार्थ्यांच्या बाजूने उभी आहे. प्रत्येक विद्यार्थ्याला हे वाटतं, मग तो शाळकरी असेल किंवा पदव्युत्तर पदवीचं शिक्षण घेणारे विद्यार्थी असतील, प्रत्येकाच्या मनात ही भावना आज निर्माण झालेली आपल्याला बघायला मिळते. शंभर शंभर एकरांचा मालक असणारा मराठा आज केवळ आणि केवळ गुंठाभराचा धनिक झालाय. अनेक लढाया लढून सुद्धा या मराठ्याच्या हाती आरक्षणाच्या बाबतीत काहीच लागलेलं नाहीये. आज आपल्याला गरज आहे ती अशा नेत्याची आज आपल्याला गरज नाही जो मराठ्यांकडून मतासाठी उभारतो, तर आज अशा नेत्याची गरज आहे जो मराठ्यांच्या मतांसाठी उभारतो आणि येणाऱ्या काळात येणाऱ्या काळात आपण अशाच नेत्यांना आपलं प्रतिनिधित्व करण्याची संधी देऊ. अन्यथा जोपर्यंत मराठा आरक्षण मिळत नाही तोपर्यंत इलेक्शन्स वरती बहिष्कार टाकण्याची मागणी समाजातल्या अनेक माध्यमातून अनेक वेळेला केली गेलेली आपल्याला दिसून येते.
एक तर माझी अंत्ययात्रा निघेल किंवा मराठ्यांच्या विजय मराठ्यांच्या आरक्षणाची विजय यात्रा निघेल असं ठणकावून सांगणाऱ्या तटस्थ मराठा म्हणजे मनोज जरांगे पाटलांसारख्या तटस्थ मराठ्यांसोबत हा संपूर्ण महाराष्ट्र पुन्हा एकदा उभारलाय मराठी आरक्षणाकरता. आणि मी ही विनंती करेन सरकारला की लवकरात लवकर मराठ्यांच्या ही न्याय हक्काची लढाई आणि मराठ्यांना या लढाईत साहजिकपणे यश मिळेल या तीळ मात्र शंका नाही. सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजती जात ही जात मराठ्यांची आणि आपल्याला गर्व आहे आपण मराठी असल्याचा. त्याच सोबत शेतकरी, विद्यार्थी, स्त्रिया या सगळ्याच बाबींसाठी मराठा आरक्षण ही खूप महत्वाची गोष्ट आपल्याला ठरून येते. आणि मी हीच विनंती करेन की लवकरात लवकर मराठ्यांना त्यांच्या हक्काचं, त्यांच्या गरजेचं आरक्षण लवकरात लवकर मिळावं एवढीच विनंती करून मी आपली रजा.
Hotel Samrajya family restaurant, A C non A C lodging, Punjabi dishes, fish and Chinese, शुद्ध शाकाहारी, मस्त मांसाहारी, गावरान चिकन, अनलिमिटेड थाळी, जत्रा मटन थाळी, भारतीय बैठक व्यवस्था, गेट टुगेदर कार्यक्रमासाठी खास सोय, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, बर्थडे पार्टीसाठी खास सोय, पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील. परमिट रूम व बिअर बारची स्वतंत्र व्यवस्था. रुपये एक हजारचे बिलावर दहा टक्के डिस्काउंट. पत्ता पेट्रोल पंपापासून दोनशे मीटर अंतरावर, Bhivghat, Khasgaon road, Bhivghat. Mobile number अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याऐंशी पस्तीस सत्तावीस सत्त्याण्णव, पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी अडोतीस अठरा त्रेपन्न, सत्त्याण्णव तीस तेहतीस अठ्ठेचाळीस त्रेचाळीस. Hotel Samrajya family restaurant, A C non A C lodging, Punjabi dishes, fish and Chinese, शुद्ध शाकाहारी, मस्त मांसाहारी, गावरान चिकन, अनलिमिटेड थाळी, जत्रा मटन थाळी, भारतीय बैठक व्यवस्था, गेट टुगेदर कार्यक्रमासाठी खास सोय, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, बर्थडे पार्टीसाठी खास सोय, पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील. परमिट रूम व बिअर बारची स्वतंत्र व्यवस्था. रुपये एक हजारचे बिलावर दहा टक्के डिस्काउंट. पत्ता पेट्रोल पंपापासून दोनशे मीटर अंतरावर, Bhivghat, Khasgaon road, Bhivghat. Mobile number अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याऐंशी पस्तीस सत्तावीस सत्त्याण्णव, पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी अडोतीस अठरा त्रेपन्न, सत्त्याण्णव तीस तेहतीस अठ्ठेचाळीस त्रेचाळीस.